Shree Swami Samarth, jaijaiswamisamarth. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा. दत्तजयंती 2023. आज आहे दत्तजयंती. जाणून घ्या शुभ मुहूर्त आणि महत्त्व. आज देशभरात दत्तजयंतीचा उत्सव पाहायला मिळत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयाचा जन्म झाला. हिंदू धर्मानुसार भगवान दत्तात्रेयाची जयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. भगवान दत्तात्रेय हे ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा आंशिक अवतार मानले जातात. आजच्या दिवशी अनेक ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आजच्या दिवशी भगवान दत्तात्रेयाची खास पूजा केली जाते. दत्त जयंतीनिमित्त पूजेचा शुभ मुहूर्त आणि महत्त्व जाणून घेऊयात. दत्त जयंती शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही 26 डिसेंबरला सकाळी 5:46 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता ही पौर्णिमा समाप्त होईल. सकाळच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा 9:45 सुरू होणार असून 12:21 हा शुभ मुहूर्त समाप्त होईल. दुपारच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा 1:39 असणार आहे. तर सायंकाळच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा 7:14 ते 8 वाजेपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही दत्त जयंतीची पूजा करू शकता. दत्त जयंतीचे महत्त्व. भगवान दत्तात्रेयाची पूजा केल्याने ब्रह्म, विष्णू आणि महेश यांच्या उपासनेसारखेच फळ मिळते अशी मान्यता आहे. कारण भगवान दत्तात्रेयांना ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा अंश मानले जाते. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसुया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे भगवान दत्तात्रेयामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेयाच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजेच भगवान दत्तात्रेयाचे 24 गुरु होते. केवळ त्यांची उपासना केल्याने त्रिमूर्ती ब्रह्म, विष्णू आणि महेश यांची पूजा करण्यासारखेच फळ प्राप्त होते असे देखील मान्यता आहे. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयाच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि योग्य प्रकारे जीवन जगण्याचे मार्गदर्शनही मिळते असे देखील मानले जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.